रिसेट करायला लागेल, मी जाताना रिसेट करतो.
आई, आता चालू गरम पाण्याच्या कुंडामध्ये.
काय बोलते बच्ची? का घरी पाणी नाही?
हा नाही, संपलं पाणी.
ए ए त्या घरी पाणी.
पाणी संपलं, त्यामुळे गरम पाण्याच्या कुंडामध्ये चाललंय.
तू ए बाई चल आता कुठे जायचं सकाळ सकाळी?
गरम पाण्याच्या कुंडामध्ये.
गरम पाण्या पाण्याचं कुंड. थंडी वाजते पण तिकडे जाऊन असं वाटतंय थंडी निघून जाईल आपली. इंट्रो त्याला त्याला सांग, तो आपला चांगला देईल, त्याला सगळं माहिती आहे, त्याच्या गावी जातात.
चला आता
कपड्याची
गरम पाण्याच्या कुंडाचा इंट्रो दे जरा.
हा, आम्हाला भारी वाटतंय. तुम्ही पण या आमच्या फ्रेम मध्ये.
कशी बोलली?
डायरेक्ट तर नाही का बाहेर तिकडे ठेवले.
फ्रेम मध्ये
इंट्रो ते गरम पाण्यात काय तर सांगणार आता.
इंट्रो दे, कुठे जायचं काय जायचं?
आम्हाला जायचं आहे उन्हेरे गरम पाण्याचा कुंड, तिथून पाली जवळ.
अरे काय करू व्यवस्थित बोल.
नीट बोल एकदा.
चल नंतर जाऊ, चल.
अरे बोल की जरा.
गाडीवर घेतो चल, जाता जाता.
गाडीवर कसं घेत ना? हा माणूस डिक्कीला चावी लावून सगळीकडे शोधायला लागला.
मग आता काय करायचा, चहा जास्त नव्हती पिली ना.
झोप नाही उडवली त्याची.
बोल बस माझ्या बरे राहून राहून ते तुला असा परिणाम झाला. बोल.
तुम्ही काय बोला ना?
ओ my God, मी काय बोलणार? इथे अशी अशी माणसं आहेत.
चला आता गाय त्यांची मस्ती चालली आहे. आज केलं चालू. चला चालू होते का नाही गाडी तुझी?
Two hours later.
Kick मार रे, किक मार. <laughs> साल्या तू होता पण होती पण होती हा होता.
पनवते झाला.
चला आता गरम पाण्याच्या कुंडात पहिले जाणार आणि तिथून देवळात जाणार.
ये अरे वेळ डॉगी मारा.
हा ते बघा सिंहासन.
ये सिंहासन है अपना, बस चिल में जाने का, एंजॉय करने का लाइफ.
आज काय बोलला? हा
चावी कुठे ठेवतो? लावून ठेवली चावी डिक्कीला, स्वतः गाव बघ बॅगात काय काढतो.
अरे आता त्याला आता बोलू शकतो आता.
काम करतो वेळ
अरे काय झालं, चाय नाही जास्त पिली नाही ना त्याने, त्यामुळे चाय जास्त पिली नाही.
झोप झोप उडाले ना वेळ. My God, मैं बाइक चला रहा हूँ गाइस.
बाईक चला रहा गाईज.
आता आम्ही चाललो उन्हेरे गरम पाण्याचा कुंड, आपण नंतर बघू कसा आहे तो.
हा बघ, हा बघ भाई, स्पायडर मारताय. आता आम्ही गेलो स्पायडरमॅन बरोबर. आम्ही आलोय जस्ट इकडे आलोय. खूप सुंदर जागा आहे. हे बघा, माकडं ओरडायला लागलेत.
आले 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 हो.
आले आले. आता थोडा वेळ आम्ही पोहोचू गरम पाणी कुंड तिथे. हे बघा,
अरे
गेले रिसॉर्ट मध्ये डायरेक्ट घुसायला. जस्ट पोहोचला आम्ही गरम पाण्याच्या कुंडामध्ये. अरे त्यांनी रेमटवली गाडी, रेमटवली गाडी आहे.
हो बस का
कपडे कोणाचे आहेत? काय अरे कसं वाटलं? हे बघा चिकनी माती वाला
भाई डोळ्यातून पाणी आलं माझ्या.
काय बोलतो?
भोंगळा चाल.
रडलो मी अक्षरशः. तुमची ड्रायव्हिंग बघून
हा भोंगळा झाला.
ये अश्रू नहीं है मित्र,
रडलो.
अला आहे.
ये बताती है कि तो असली
हे बघ मंदिर.
हे बघा
रेसर है. ये फिर
चला मग आता इकडे आलोय.
खूप सुंदर जागा आहे. आता
इकडे आम्ही आता गरम गरम पाण्याच्या कुंडाजवळ आलोय. आता बघतो, तुम्हाला दाखवतो गरम पाण्याचा कुंड कसं आहे.
हम्म, चला बघूया. हे बघा, अरे जलपुरी. हे बघा चालू दुसरीकडे.
फक्त पाय टाकायचे आहेत.
हे बोलो
तिकडे पुलावर करायचं.
पूल चाललो आता.
हे भाई, हे असं असते इथे.
हे काय आहे?
अरे
तू कुठं आला?
कपडे काढून रेडी भाई.
अरे
इथं बघ ना.
अरे इकडून आहे ना पन्नास बाटल्या.
ए यश, आपण बोलतो ते गरम होऊन जाईल. आम्ही विचार केलेला मस्त जायचं, उड्या बिड्या मारू सुरबीर. आणि आता तुम्ही आता पूल बघू शकता.
तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवला ते दाखवला. अरे हे बघा
ए बॅटरी सांभाळू नका, एकच बॅटरी तर. ए चार्जिंगला बॅटरी बॅटरी ही बरं वाटतं, एक नंबर.
गरम पाण्याचं कुंड.
पाणी गरम आहे.
अरे
अरे ओय ओ देख घागणी मीठ आहे. ए त्याला ए
कॅमेरामॅन आहे तो तात्पुरता.
उतर, अरे आतमध्ये उतरलास का काय नाही वाटणार.
और इधर कॅमेरामॅन
वल्ला व्हायचा होता ना तुला,
बोलला गेलं रे, बोलला गेलं.
अरे आतमध्ये एकदा गेलास ना तुला वाटणार नाही.
मला ओलं केलं, मला
आंघोळ झाली. अरे तुला आंघोळ करायची?
अरे माझा प्लॅन होता रे, इथं व्हिडिओ काढता डायरेक्ट.
डुबकी मारायचा. अरे मार.
आणि एवढं लक्षात ठेव, उडी मारलीस तर डायरेक्ट खाली लागणार.
दगड उडी मारली की लाल लाल पाणी.
चल चल, मी तुला एक व्हिडिओ देतो. असं खाली उतर आणि डायरेक्ट उडी मार.
नाही उडी इथं काही वळण नाही उडी.
अरे असं म्हणजे झोप.
ए एवढी ऐक, एक मी तो सांगतो तो कर. ऐक ना, ए
तुम्ही बघू शकता मी पहिलं पाऊल टाकतोय.
एक काम कर ना, ऊपर के अँगल से वीडियो ले, जब ऐसा कोने पकड़ के बैठे ऐसा ऊपर से, ऐसा ड्रोन शॉट जैसा, ऐसा ऊपर ले से कैमरा, मेरा वाला ड्रोन ले, बरं वाटतं.
अरे ओला झाला आणि पहिलं पाऊल टाकतो.
एक एक कॉर्नर पकडून उभं राहा.
ये तू ये,
ए आत पाय
मोबाईल नाही घेते बाळा, तू उतर घे.
बडा कर, पुरा बडा कर.
तो बघा आमचा मित्र बघा, तो असाच चाललाय.
नाही एवढं नाही, सवय.
बाय युट्यूबला टाकणार तू.
असाच चाललाय.
मी चाललो, कपडे घालतो आता. हाय गाईस, कपडे घाल.
कपडे ना आता चल, आता चल, आता असाच चल आता.
आता तुम्ही गाडीचा व्ह्यू पण बघतील. हे चला टाइमपास ना.
चला ना.
आठवण आली तिची.
हो नाही,
हाय गाईस, हा आमचा यश आणि हो सचिन
अरे त्याला माहितीच नव्हतं.
आणि हा यो. अरे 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 थांब.
त्यांचाच ब्लॉग आहे आणि त्यांनाच बोलतो.
सॉरी आहे तो.
हा आमचा ऑरी, हा आमचा और इधर पोस्ट दिया इस पे,
आता हा पोस्ट दाखवेल. हे पोस्ट दी का? पोस्ट दे.
इस पे इस पे ऑरी.
पोस्ट दे मार.
अच्छे से.
हे युट्यूबला आणणार आहे का परत?
हे बघ कुठे चालला, कुठे चालला आता?
तर आम्ही कुंडात आलेलो. आता आमचा अचानक भयानक प्लॅन झालाय. कुठला प्लॅन झालाय?
स्विमिंग झुप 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 स्विमिंग झुप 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 हे लो.
तिकडे दाखव.
हे झाला चाल, चला.
चला. आणि तुम्ही बघितलं सगळे आम्ही ओढलेत, सगळे सगळे सगळे. हे बघा
हे बघा, हा बघा, हा बॉडी दाखव, थोडी बॉडी दाखव. अ वा, थोडी.
पिकाचू चोम्या, हा विनोदचा पोरगा. हा कोण? हा तो कोण? हा श्रवण. हा येड देवा.
आम्ही आलोय
आज जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. गाडी आज
अडी आट्टा गावाला रिसॉर्ट आहे.
जाऊ दे, आज जाईल, आज जाईल सगळे. जाऊ दे, लेफ्टला जाऊ दे.
हे बघा, हा रिसॉर्ट पूल बस काय अजून पूल शिवाय आपल्याला करमतच नाही. पूल शिवाय करमतच नाही आपल्याला.
फोटे मोठा आहे, फोटे मोठा आहे बघ.
हा ना, खूप मोठा आहे. हे बघा पूल बघा. हा माहिती आहे, फक्त व्हिडिओ काढतो. हा बघा आलोय. अचानक भयानक वाला प्लॅन.
इसको बोलते प्लॅन.
उठसूट निघायचं. हा ए कोणता वाला?
भावाला इज्जत, त्या भावाला इज्जत दे.
अरे कट्ट कर, बंद कर झाला.
हाय गाईज,
उठसूट निघायचं कधी पण. कसं
हे बघा, हे आमचे प्लॅनचे सेक्रेटरी, हे आमचे ओरी
मजा आहे का? जन्नत जन्नत. तसं नाही, पिकाचू
पिकाचू, पिंट्या, बबलू, बबलू, सोन्या.
अध्यक्ष
उठसूट निघायचं.
हे सोन्या राहायला पुढचा बोला कोण?
विनोदचा पोरगा श्यामया.
विनोदचा मुलगा सम्या. आणि यो यो कोण?
ए ही काढ ना इथं या, ही दोन काढून दे जरा.
हा तर तरकारी इस्त्रीवाल्याचा पोरगा. रेडी का? One two. ए मार बुद्धी येते.
राईट.
यारा तूच माझा यारा, तुझ्यावरती
सील ही दोघे ही गणचक्कर.
One two three four.
आला आपला, आला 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 आपला मासा.
आतमध्ये आतमध्ये.
काय बोलते? काय
सगळे डॉट लागले, सगळे डॉट लागले. या इकडे. हे बघ, तुला मारायचं ना, असं मारायचं. हे बघ. हे यार.
बघ बघ, मेरे को नहीं करना है भाई. आता जातो, तयारी करतो. आता जायचंय कुठेतरी मंदिरात वगैरे जायचंय. <laughs> यूट्यूब पे जाएगा ब्रो, यूट्यूब पे जाएगा.
ए, पाय दाबो ना, पाय
चला आता फ्रेश होतो, भेटतो डायरेक्ट. तर मित्रांनो झालाय फ्रेश वगैरे झालो टकाटक. आता कुठेतरी मंदिरात जातो आम्ही. सगळे तयार आहेत. फोटोशूट पण आता थोडंसं केलंय यांनी.
आता मंदिरात जाऊन मस्तपैकी एकदम घरी जाऊया मग.
आता खाऊन पिऊन भेटतो तुम्हाला. चला मग बाय.
तर मित्रांनो आता आपण आलो पाली बल्लाळेश्वर मंदिराजवळ. समोर बघताय तिकडे सरसगड आहे.
अरे कॅमेरा बंद आहे.
हा,
तर चला जाऊया आता बघू.
चावी पडली.
चावी जास्त झाली
दिसायला दिसायला मंदिर खूप प्राचीन दिसतं. आता बघू आतमध्ये कसं आहे.
Let's go. कोण असं बोललं ना हे तिथे का लगेच कॅमेरा फिरवायचा, लगेच परत त्याच्याकडे आणायचा.
हा,
हे चप्पल काढायची कुठे?
चप्पल कुठे काढायची?
हे बघ पाणी दाखव.
पाणी दाखव.
यश यश
हे पण कुंड आहे, देवांचं आहे.
हे कासव आहे तो बघ कासव.
हे कासव झुम कर, झुम कर. हा बघू शकता, गेले अडीचशे वर्ष आहे ना इथेच आहे, कुठं जात नाही, पण एवढंच आहे.
चला इकडे.
चला
पुढे पुढे
चल चल.
हे काय थोडं
थोडे चप्पल काढले त्यांनी. कुठे काढले?
कुठे काढायला?
हे वरून चप्पल कुठे काढले?
आता चाललो आम्ही चप्पल काढायला.
हा, तो पण सांग.
हा, आणि कसं कसं ऑरी कसं कर.
तर तुम्ही बघू शकता इथे आम्ही मंदिराच्या आतमध्ये घुसलोय. इकडची वाईब आहे ना एकदम बोलतात ना सायलेंट पण आहे आणि एकदम प्लेझेंट वाईब बोलतात ना, तसं एकदम शांती, मनाला शांती असल्यासारखं. आणि हा बोलतात गणपती खूप जागृत आहे, पा खूप बऱ्याच लोकांना पावलं आहे. आम्ही त्या त्या हेतूने आलोय, थोडं शांती पाहिजे म्हणून बघायला आलोय. बाकीचं यश सांगेल तुम्हाला.
आतमध्ये फोटो काढायला अलाव नाही म्हणून आम्ही असा फोटो वगैरे काढत नाही. तुम्हाला बाहेरसूनच दर्शन दाखवतो.
चला मग आता आम्ही चाललोय घरी. हे बघा सगळे निघालेत. हा हा चल पुढे. तर आता आम्ही चाललोय घरी. हे बघा नितेश, त्याचं पुढे घे पुढे.
हॅलो, हा पाहुणचार आठवण राहणार.
हा
तर मित्रांनो, आम्ही परत चाललोय मुंबईला.
बाय बाय.
आमचा प्लॅन पूर्ण सक्सेसफुल झालाय आणि आमची हॉस्पिटल काय त्याला बोलतात, पाहुणचार असं झालाय ना, हे आम्हाला कधीपर्यंत आठवण राहणार.
आरामात घ्या, आराम. भरून
पाहुणचार पाहुणचार आपला.
पाहुणचार भावा बेकार पाहुणचार असा घरात इज्जत नाही आम्हाला.
हा ना,
मला असं घरात इज्जत नाही, मग बाहेर इज्जत भरपूर आहे.
भरपूर इज्जत दिली आम्हाला.
म्हणून आम्ही लोकांच्या
आपल्याला पंचपक्वान्न दिलं खायला.
मी या ठिकाणी नक्की येऊ परत.
पोर.
हे दिवस भाई विसरणार नाही भाई. हे तुम्हाला सगळं ब्लॉग मध्ये भेटणार आहे. ब्लॉग लवकरच येईल. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
आ!